पूरग्रस्त शेतकऱ्यांसाठी आता ऊस उत्पादकांकडनं पैसे घेण्याचा निर्णय राज्य सरकारने घेतलेला आहे. राज्य सरकारला आम्हाला सांगायचं आहे की जशी पूरग्रस्तांची अवस्था वाईट आहे, तशीच ऊस उत्पादकांची सुद्धा अवस्था वाईटच आहे, लक्षात ठेवा. ऊस उत्पादक शेतकरी पण मरणाच्या दारात उभा आहे, कारण अनेक साखर कारखान्यांनी ऊसाची एकरकमी FRP दिलेली नाही. त्यामुळे ऊस उत्पादक शेतकरी पण संकटात आहे. राज्य सरकारला खऱ्या अर्थानं जर पूरग्रस्तांना मदत करायची असेल तर मला असं वाटतं की पुढचे 4 वर्ष एकाही आमदारांनी पगार घेऊ नये. सरकारी खर्चातून सगळ्या मंत्र्यांचं, आमदारांचं फिरणं सरकारी खर्चातलं बंद करावं आणि आमदारांचा जो 4 वर्षाचा पगार जमा होईल, प्रधान सचिवाचा, कलेक्टरचा यांचा जो पगार 4 वर्षाचा पूर्ण जमा होईल, हा पूर्ण पगार 4 वर्षाचा यांनी पूरग्रस्तांना दिला पाहिजे आणि 4 वर्ष स्वतःच्या खर्चाने यांनी आपलं रहाटगाडगं चालवलं पाहिजे असं मला वाटतं. मुख्यमंत्री महोदय त्यांनी एक फेरी जर मुंबईतून मारली तर करोडो अब्ज रुपये मुंबईत जमा होऊ शकतात, लक्षात ठेवा, आणि पूरग्रस्तांसाठी मोठा निधी उभा होऊ शकतो. इतर प्रकल्पांना द्यायला यांच्याकडे पैसे आहेत. वाढवण बंदराला यांनी आत्ता 2525 कोटी रुपयाचा निधी दिला. दुसऱ्या बाजूला बोरिवली जो ठाणे भुयारी महामार्ग आहे त्याच्यासाठी पैसा दिला. इतर प्रकल्पांना त्यांनी 4 दिवसापूर्वी पैसे दिले. अरे इतर प्रकल्प थांबवा आणि इतर प्रकल्पांसाठी जे देण्यात येणारे पैसे ते थांबवा आणि ते सगळे पैसे पूरग्रस्तांसाठी त्या ठिकाणी वितरित करा, अशी आमची मागणी आहे.